नमस्कार पुणेकर, जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश. तर आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर ज्या प्रकारे तुम्ही आपला आजचा ब्लॉग व्हिडिओचा थंबनेल बघितला की जळगाव खानदेशातील प्रसिद्ध केळी वेफर्स आपल्या पुणे शहरात सुद्धा, तर हो, आपल्या पुणे शहरात सुद्धा आपले जळगाव खानदेशातील प्रसिद्ध केळी वेफर्स हे अवेलेबल आहेत. फक्त आपण रिटेल नाही तर होलसेल मध्ये सेल करतो. होलसेल म्हणजे असं नाही की तुम्हाला 1 क्विंटल 50 किलो एवढे घ्यायचे, तर नाही. एक बॉक्स असतो आणि बॉक्समध्ये 20 ते 25 किलो केळी वेफर्स असतात. 5-5 किलोचे आणि 10 किलोची अशी पॅकिंग आपण अवेलेबल करून देत असतो. तर 20-25 किलोचा एक बॉक्स असतो आणि तो आपण ट्रॅव्हल्स तो तुम्हाला पुण्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि पुण्याला पोहोचल्यावरती तुम्हाला आपले ट्रॅव्हल्सवाले कॉल करत असतात, जसे की चिंतामणी चौक, भोसरी, आकुर्डी, चिखली अशा प्रकारचे स्टॉप्स वरती अजून खूप सारे स्टॉप्स आहेत जे की तुम्ही मला कॉल केलं, तुम्ही तुमचा ऍड्रेस सांगितला तर आपण नियर बाय लोकेशन वरती तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपल्याकडे काही फक्त तिखट, सॉल्टेड, प्लेन अशा प्रकारचे नाहीत, तर आपल्याकडे टोटल 12 प्रकारचे फ्लेवर्स अवेलेबल आहेत केळी वेफर्स मध्ये, जसे की cheese, peri peri, onion, garlic, Kurkure, त्यानंतर टोमॅटो, पुदिना. पुदिना सर्वात जास्त चालणार आहे का त्यांना उपवासाला सुद्धा चालतो पुदिना. त्यानंतर सॉल्टेड, पेरी पेरी सॉल्टेड, त्यानंतर तिखट, पेरी पेरी नाही चालत, त्यानंतर प्लेन वगैरे. तर अशा प्रकारे 4-5 फ्लेवर्स उपवासासाठी चालतात. तर तुम्ही उपवासामध्ये तुम्ही याला अवश्य ट्राय करू शकतात. आणि आपल्याकडे 3 आकारांमध्ये उपलब्ध आहेत, एक गोल, त्यानंतर लांब आणि त्यानंतर अंडाकृती, ओव्हल शेप म्हणतात त्याला. तशा प्रकारे 3 आकारांमध्ये आपल्याकडे केळी वेफर्स हे उपलब्ध आहे. तुम्ही एकदा अवश्य आपल्या जळगाव खानदेशातील प्रसिद्ध वेफर्स हे ट्राय करा. आणि चला तर आता आपण आपल्या जळगाव खानदेशातील प्रसिद्ध केळी वेफर्स हे बनतात कसे ते बघूयात.
जळगाव खानदेशातील केळी वेफर्स प्रसिद्ध आहेत ते म्हणजे खाण्यात कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम दर्जाचे असल्यामुळे. तर केळी वेफर्स बनवण्याकरिता सर्वात अगोदर शेतात जाऊन उत्कृष्ट दर्जाची केळी निवडली जाते. त्यानंतर लेबरच्या साहाय्याने केळीची साल काढली जातात. नंतर सर्व साल काढलेली केळी स्वच्छ पाण्याने धुतली जातात. धुवून झाल्यानंतर केळी वेफर्स तळायला सुरुवात होते.
15 ते 20 मिनिटे योग्य तापमानावर केळी वेफर्स तळून झाल्यानंतर त्यांना बाहेर काढले जातात. त्यानंतर थोडे थंड झाल्यानंतर त्यांवर मिरची, मीठ तसेच पुदिना, tomato, cheese, Maggi, peri peri, काली मिरी यांसारखे 12 प्रकारचे फ्लेवर्स मिश्रण केले जाते आणि केळी वेफर्स आता नवनवीन चवीत खायला तयार आहे. त्यानंतर 5 किलो, 10 किलो यांसारख्या पॅकिंगमध्ये टाकून 25 किलोचा बॉक्स होलसेल दरात आपल्यापर्यंत पाठवला जातो.
सो उम्मीद करतो गाईज, तुम्हाला आपल्या जळगाव खानदेशचे प्रसिद्ध केळी वेफर्स नक्की आवडले असतील. आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, अवश्य ट्राय करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश.